हे झाड तुमच्या आसपास कुठे आहे का? नसलं तर जरूर लावा. प्रदूषण कमी करणारं, थंडगार सावली देणारं, भरपूर ऑक्सिजन सोडणारं, बहुगुणी औषधी असं हे झाड. याला म्हणतात the tree of the heaven किंवा मराठीमध्ये ह्याला म्हणतात महारुख, महालिंब. लिंबासारखीच पण मोठीच्या मोठी पानं, झाड हिरवीगार, दाट वाढणारी आणि याची कोवळी पानं तिथं जणू आमंत्रण देत असतात कीटकांना, पशुपक्ष्यांना. पक्षी याच्या घरटी मात्र करत नाहीत बरं का. मात्र याची पानं, फुलं, खोड हे खूप औषधी आणि भरपूर मागणी असलेलं, कारण टिकाऊ, कडक. याच्याशिवाय या झाडाचे आयुर्वेद आणि चीनी औषधात भरपूर गुणधर्म सांगितलेले आहेत. गंमत म्हणजे याला खूप पाणी किंवा निगराणी लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्या बिया वाऱ्याबरोबर पसरतात, मुद्दामून लागवड नाही करावी लागत. मात्र जसजसं ह्याचं वय वाढत जातं तसतसं याच्या खालच्या फांद्या आपोआप गळून पडतात, अगदी निरीच्छपणे. असं हे निरीच्छ असणारं, कमीत कमी तुमच्याकडे मागणी करणारं, पण तुम्हाला मात्र भरभरून देणारं झाड म्हणजेच महारुखचं झाड जरूर लावा.